सोन्याबाबत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. चीनने केला सोन्यावर हल्ला, ज्यामुळे भारतीय सराफा बाजारात सोने चांदीच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. चीनमधून एक अशी धक्कादायक बातमी आता समोर आली आहे, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये सोने चांदीचे भाव पूर्णपणे बदलले आहेत. कालपर्यंत भाव वेगळेच होते. आज सकाळी मार्केट उघडल्यानंतर अचानक चीनने मोठा दावा टाकलाय आणि त्यामुळे सोने चांदीच्या भावामध्ये सर्वात मोठा बदल झालाय. त्यामुळे ग्राहकांना मोठा धक्का बसलेला आहे. मग नेमका आजचा ताजा भाव काय आहे? आज अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव चीनमुळे किती रुपयांनी बदलले आहेत? भारतीय बाजारपेठेमध्ये असा किती रुपयांचा फरक पडलाय? यामुळे ग्राहक सोनं सोडून घरी निघून गेले आहे. अचानक सराफा बाजारामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सोनं वाढत होतं. या ठिकाणी रॉकेटच्या वेगाने सोनं पळत होतं. सगळ्या लोकांना वाटलं होतं की आता सोने चांदीचे भाव असेच वाढत राहतील, पण चीनमध्ये एक अशी धक्कादायक घडामोड घडलेली आहे. चीनने असा निर्णय घेतलाय की ज्यामुळे अमेरिका तर घाबरलेलाच आहे, पण भारतीय बाजारपेठेतल्या सोन्यावर देखील परिणाम झालाय आणि त्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव बदलले आहेत. मग आता नेमका आजचा भाव किती रुपयांनी वाढलाय का कमी झालाय? आज अठरा कॅरेट सोन्याचा भाव असा किती रुपयांनी झालेला आहे? कालचा आणि आजच्या भावामध्ये नेमका काय फरक आहे? चोवीस कॅरेट शुद्ध सोनं किती रुपयांनी त्याच्यामध्ये फरक जाणवला आहे, पाहून घ्या. आजचे ताजे भाव अतिशय वेगळे आहेत. कालपर्यंत बाजारामध्ये परिस्थिती ही वेगळी होती, पण आज सकाळी ही अतिशय वेगळीच बातमी आल्यामुळे सगळी परिस्थिती आज या ठिकाणी बदलून गेलेली आहे. मग आता हा बदल कशामुळे झालाय? सोने चांदीच्या या दरामध्ये जे विक्रमी बदल झाले आहेत, अचानक त्यांच्या मागचं कारण नेमकं काय आहे? चीनने नेमकं कशा पद्धतीने हल्ला केलेला आहे? संपूर्ण बाजारात का आता वातावरण याचं निर्माण झालेलं आहे? मग हे आता जे काय भाव आता जाहीर झालेले आहेत की खरंच चांगले आहेत की वाईट आहेत? मग आजचा जो काय सोन्याचा दर आहे तो किती रुपयांनी जाहीर झालाय? त्यांनी काय झालेलं असेल? पन्नास टक्के लोक त्यांनी खुश झाले आणि पन्नास टक्के लोक नाराज सुद्धा झालेले आहेत. परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. पहा, जेव्हा जेव्हा चीन काहीतरी काम करतो तेव्हा संपूर्ण जगाला भीती पसरत असते. तशीच परिस्थिती आज सोन्याच्या बाबतीमध्ये देखील पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, सोन्याचा बाजार सकाळीच उघडला होता. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. सोन्याचे दर चालू होते. चांदी देखील एका निश्चित भावाने विकली जात होती. त्यामुळे सगळा बाजारच उघडा पडला. आता पुढे काय होणार? आजचे ताजे भाव काय आहेत हे तर आपण पाहणारच आहोत, पण नेमकं सरकार याच्यावर काय ऍक्शन घेणार आहे? सरकार काय निर्णय घेणार ज्याच्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये कोणती मोठी घडामोड होणार आहे? कालपर्यंत अमेरिकाचं हे संपूर्ण मार्केट कंट्रोल करत होती, अमेरिकाच भाव ठरवत होती, पण अखेर चीनने आता या मार्केटमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता वातावरण सगळं बदलून गेलंय. भारताचा सगळ्यात मोठा जर कोणी दुश्मन असेल तर तो चीनच आहे आणि चीनने भारतीय बाजारामध्ये उलथापालथ करण्यासाठी सोन्याच्या बाबतीत हा सर्वात मोठा निर्णय घेतलाय. मग हा निर्णय यशस्वी ठरल्यामुळेच आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा जो काही दर आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने बदललाय.
जो भाव तुम्ही टीव्हीवर बघितला, जो भाव पेपरमध्ये वाचला, तो भाव आता वेगळा ठरलाय आणि आता जो काय भाव आहे अचानक बदललेला आहे. सगळी ग्राहक, गुंतवणूकदार, सर्वसामान्य लोक सगळेजण आश्चर्यित झाले आहेत. मग सोन्याचा काय दर बदललाय, आजचे सोन्याचे दर काय वेगळे झालेले आहेत, या बदलामुळे सर्वसामान्य माणसांना फायदा होणार की तोटा होणार आहे, आता सोनं खरेदी करायचंय की येणाऱ्या एक जानेवारीपर्यंत नंतर काय करायचंय, ज्यांच्या घरामध्ये आता लग्न सराई आहे त्यांनी नेमकं काय करायचंय, कारण की भावामध्ये हा जो काय बदल आहे या बदलाचा कोणी विचार देखील केला नव्हता. अक्षरशः जे सोन्या चांदीचे जे काही विक्रेते आहेत ते देखील हैराण झालेले आहेत, कारण चीनने अशी खेळी खेळली आहे, असा एक डाव टाकलाय की ज्याच्या कोणीही स्वप्नामध्ये ज्याचा विचार सुद्धा केलेला नव्हता. मग आता यापुढे काय होणार आहे, बाजारामध्ये नेमकं कसं वातावरण होणार, आता आजचे ताजे भाव तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी लगेच सांगणार आहे. म्हणजे आजचे ताजे भाव, अठरा कॅरेटचे भाव किती आहेत, बावीस कॅरेटचे भाव किती असणार आहेत, चोवीस कॅरेटचे भाव किती आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चांदीचे भाव किती असणार आहेत, कारण की चांदीवरच सगळ्या गोष्टी आता इथून पुढे अवलंबून असणार आहेत. आणि लगेचच तुम्हाला याच्यानंतर मी असं सांगणार आहे की दोन हजार सव्वीस मध्ये काय केलं जाणार आहे, कारण की आता भारत सरकार देखील अतिशय अलर्ट मोडवर आलेले आहे, कारण की चीनने हा डाव टाकल्यामुळे आता भारत सरकार देखील एक मोठा प्रतिडाव टाकणार आहे आणि तो डाव जर यशस्वी झाला तर सोने चांदीचे वाढलेले भाव कमी होऊ शकतात, त्यांची कंबर मोडू शकते, अशा प्रकारची गुप्त माहिती किंवा सूचना समोर आलेली आहे. मग नेमकं काय करायचंय, आज सोनं घ्यायचंय की उद्या घ्यायचंय की दोन हजार सव्वीस मध्ये एक जानेवारी नंतर घ्यायचंय, सगळी काही सविस्तरपणे माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहा मित्रांनो, सोने चांदीचे भाव दररोज बदलत आहेत. तुम्हाला वाटत असेल की दररोज पाचशे, हजार किंवा दोन हजार रुपयांनी वाढत असतील, पण आज जे काही झालंय ते अतिशय वेगळं आहे, कारण की चीनची एंट्री ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. त्यामुळे सगळी सविस्तर माहिती तुम्ही लक्षपूर्वक जाणून घ्या. पहा, नुसते भाव बघून तुम्ही खरेदीची घाई करू नका, नेमकं पुढे काय होणार आहे हे देखील समजून घ्या. आता चीनने तर डाव टाकलेलाच आहे, हा डाव टाकल्यामुळेच सगळे भाव तर बदललेलेच आहेत. आता आजचे भाव तर लगेचच तुम्हाला तीस सेकंदाच्या आतमध्ये सांगितले जातील. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव लगेचच स्क्रीनवर सांगितले जातील. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढचा आहे, आता भारत सरकार याच्यावर काय नियोजन करणार, काय निर्णय घेणार, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की त्यामुळेच भविष्यामध्ये सोन्याचे भाव कसे राहणार याविषयी आता सरकार काय निर्णय घेते हे तुम्ही आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. पहा, व्हिडिओमध्ये सुरुवातीला आता भाव सांगितले जातील आणि त्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये काय केलं जाणार आहे याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहिला तर तुमचं सोने चांदी खरेदीमध्ये नक्कीच फायदा हा होणार आहे. संपूर्ण जगाला हादरवणारी घटना आज सोने चांदीच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. चीनने एक असा धक्कादायक निर्णय घेतलाय की ज्यामुळे सोने चांदीच्या बाजारामध्ये सगळा भावच बदललाय. या संपूर्ण बदलामागे मुख्य कारण आहे चीन. पूर्वी सगळा अर्थकारण अमेरिका चालवायची, अमेरिका जे म्हणेल ते घडायचं. अमेरिकेने निर्णय घेतला की सोनं चांदी कमी व्हायचं, पण आता परिस्थिती बदलली आहे. चीनने आपली परिस्थिती, आपली पकड या ठिकाणी मजबूत करण्यासाठी एक सोन्या चांदीचा असा मोठा व्यवहार केलाय, एक अशी प्रचंड मोठी खरेदी केली आहे आणि एक मोठा कठोर निर्णय घेतलाय की ज्यामुळे भारताला सराफा बाजार अगदी कोलमडून पडलाय.
धारातीर्थी पडलेला आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की चीनमध्ये घडलेल्या या घटनेचा आणि आपल्या भारतातील सोन्याचा या दरांचा काय संबंध आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. याचं मुख्य कारण हे आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीनचे चलन म्हणजेच युआन अचानक मजबूत झाले आहे, तर दुसरीकडे आपला भारतीय रुपया काहीसा कमकुवत झालाय. याचा थेट परिणाम सोन्याच्या दरावर झालेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आजचे ताजे भाव काय झालेले आहेत, म्हणजे आजचे ताजे अठरा कॅरेट सोन्याचे भाव कितीने बदललेत, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव कितीने बदलले, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव कितीने बदललेत, ते आता आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहा, ही घटना अतिशय वेगळी आहे, त्यामुळे भाव देखील वेगळेच पाहायला मिळतील. कदाचित काहींना हा आकडा ऐकून धक्का सुद्धा बसेल, तर काही जण खुश सुद्धा होतील, कारण की भावच असे आहेत की सगळ्या जणांना सारख्याच भावना तिथे होणार नाही, कारण की चीनने सगळं चित्रच बदलून टाकलंय. जशी बातमी आमच्या समोर आली आहे त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला त्यातील मुख्य आणि महत्त्वाचे मुद्दे सांगत आहोत, त्यामुळे या माहितीकडे गांभीर्याने लक्ष द्या. आपण जे काय पुढील मुद्दे पाहणार आहोत ते थेट तुमच्या खिशावर आणि सोन्याच्या दरावर परिणाम करणारे आहेत. आता पहा, अतिशय महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करतोय. तुम्हाला कदाचित कल्पना देखील नसेल, पण गेल्या दोन महिन्यापासूनच चीनच्या हालचाली ह्या प्रचंड वाढल्या होत्या, ज्याच्यामुळे चीनचं जे काही चलन आहे ते चलन प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याची किंमत वाढली होती. सगळ्या जगाचे लक्ष अमेरिकन डॉलरकडे होतं, पण चीन इकडून अशा काहीतरी कारवाया करत होता, अशा काहीतरी गोष्टी करत होता की ज्यामुळे चीनचं चलन हे प्रचंड मजबूत होत होतं आणि ज्यामुळे डॉलरच्या पटीमध्ये भारताचा रुपया तर कमजोर झालाच आहे, पण अमेरिकेने सोन्याच्या बाबतीत एक चुकीचा निर्णय घेतल्यामुळे आता अमेरिकेची बाजूही चीनपेक्षा कमी होताना दिसत आहे. मग आता चीनचं चलन, अमेरिकेतला डॉलर, भारताचा रुपया आणि सोने चांदीचा भाव यांच्यामध्ये नेमका संबंध काय आहे, नेमकं कशामुळे सोने चांदीचे भाव बदलले आहेत, काय नेमकं झालंय बाजारामध्ये की ज्यामुळे ग्राहक आता पन्नास टक्के खुश झाले आहेत आणि पन्नास टक्के नाराज सुद्धा झालेले आहेत. नेमका चीनचा काय निर्णय आलेला आहे हे तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये पुढे सांगण्यात येईल, पण त्या अगोदर आपण आजचे चांदीचे भाव नेमके काय आहेत त्याने सुरुवात करूयात. चांदीचा आजचा भाव काय आहे, त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, बावीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत आणि चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव नेमके काय आहेत हे लगेचच तुम्हाला सांगितलं जाईल. आणि त्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये काय होणार आहे, हा व्हिडिओ तुम्ही आजचे ताजे भाव पाहून बंद करू नका, कारण की तुम्ही आजच्या आज खरेदी करायला जाणार नाही, कारण की तुम्हाला भविष्यामध्ये खरेदी करायचं आहे म्हणून तुम्ही कदाचित हा व्हिडिओ पाहत असाल. त्यामुळे एक जानेवारीपासून काय होतंय हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका, कारण की भारत सरकार एक महत्त्वाचा निर्णय याच्यामध्ये घेणार असून त्यामुळे आता निर्णय जर घेतला गेला तर कदाचित चीनही तोंडावर आपटू शकतो आणि भारतामध्ये सोने खरेदीदारांना आनंदाची बातमी सुद्धा भेटू शकते. मग काय आनंदाची बातमी आलेली आहे ते पाहण्याआधी आज आपण ताजे भाव आजचे जाणून घेऊयात. काय आहेत आजचे ताजे भाव? अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव आणि चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत हे आपण सगळ्यात आधी जाणून घेत आहोत. आज बाजारामध्ये इतका मोठा बदल झालाय की ज्यांनी नुकतेच महागड्या भावाने सोनं खरेदी केलं होतं त्यांना आता चिंता किंवा टेन्शन वाटायला सुरुवात झालेली आहे.
चीनचे चलन आज भारतीय रुपयाच्या तुलनेमध्ये खूप जास्त मजबूत झाले आहेत आणि त्याचे परिणाम आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येतात. उदाहरणार्थ, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू महाग झालेल्या आहेत, कारण त्या आयातीवर अवलंबून आहेत. पण सोन्याच्या बाबतीमध्ये मात्र उलटे घडले आहे. अमेरिकेचा डॉलर किंवा चीनचे चलन वाढले की सोन्याच्या किमती बदलत असतात. याचं कारण एकदम सोपं आहे. आपला भारत देश बाहेरून मोठ्या प्रमाणामध्ये वस्तूंची आयात करतो आणि ही आयात नेहमी परकीय चलनामध्ये करावी लागते. जेव्हा परकीय चलन महाग होतं, तेव्हा भारताच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा मोठा ताण येत असतो. आता सोन्याच्या संबंधात चीनच्या अर्थव्यवस्थेची आणि तिथल्या चलनाशी कसा संबंध आलेला आहे, हे जर तुम्हाला लक्षात घेतले तर तुम्ही सोने खरेदीमध्ये एकदम एक्सपर्ट बनाल. आता सगळ्यात अगोदर आपण तीन कारणे पाहणार आहोत, ज्यामुळे चीनचे चलन वाढले आहे आणि सोन्याच्या दरामध्ये बदल झाला आहे. एक पहिले कारण म्हणजे परदेशातील जे काही मोठे गुंतवणूकदार असतात, त्यांनी भारतामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली असते. पण अचानक चीनचे मार्केट मजबूत झाल्यामुळे त्यांनी त्या गुंतवणूकदारांनी भारतातील गुंतवलेले पैसे काढून या ठिकाणी घेण्यास या ठिकाणी सुरुवात केली आहे. त्यानंतर नंबर दोन आहे, बाहेरच्या देशामधून भारतामध्ये जी काही गुंतवणूक केली जाते ती परत घेताना ते डॉलर किंवा परकीय चलनामध्ये व्यवहार करत असतात. त्यामुळे चलनाची मागणी वाढली आणि त्याची किंमत वधारली. तिसरं कारण म्हणजे भारत आपल्या देशामध्ये आयातीवर जास्त अवलंबून आहे. मग ते कच्चं तेल असो, खाण्याचे पदार्थ असो किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असो. सोन्याच्या दरांमध्ये मोठी उलथापालथ होण्याचे हे देखील एक मुख्य आणि महत्त्वाचे कारण आहे. ही झाली मुख्य कारणे. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उरतो तो म्हणजे सध्याचे दर काय आहेत? अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट सोन्याचे आजचे लेटेस्ट भाव काय आहेत? सुरुवात आपण या ठिकाणी चांदीपासून करूया. चांदीचा आजचा भाव ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसणार आहे. कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकेल. आज मार्केटमध्ये चांदीचा भाव तब्बल दोनशे बत्तीस रुपये प्रति ग्राम इतका झालेला आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. एका ग्रामसाठी दोनशे बत्तीस रुपये. याच हिशोबाने जर तुम्ही एक तोळा चांदी खरेदी करायला गेलात तर तुम्हाला दोन हजार तीनशे वीस रुपये मोजावे लागतील आणि जर तुम्हाला एक किलो चांदी हवी असेल तर त्यासाठी दोन लाख रुपये तर त्यासाठी दोन लाख बत्तीस हजार रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहेत. चांदीने गेल्या दोन दिवसामध्ये अक्षरशः रॉकेट स्पीड पकडला असून साधारणपणे पंधरा ते वीस हजार रुपयांची प्रचंड वाढ यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता वळूयात सोन्याच्या दरांकडे. सर्वात अगोदर अठरा कॅरेट सोन्याचा विचार केला तर आजचा ताजा भाव आहे दहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति ग्रॅम. म्हणजेच एका तोळ्यासाठी हा दर एक लाख सहा हजार आठशे रुपये इतका झालेला आहे. आता पाहूयात आपण चोवीस कॅरेट सोन्याचे दर, ज्यावरून बाजाराची दिशा ठरते. बातम्यांमध्ये जो दर तुम्ही पाहता तो हाच असतो. चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा ताजा भाव तेरा हजार नऊशे साठ रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी तुम्हाला एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये मोजावे लागणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे बावीस कॅरेट सोने, जे आपण दागिने घडवण्यासाठी वापरतो, याचा आजचा भाव आहे बारा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति ग्रॅम. म्हणजे जर तुम्हाला एक तोळा दागिने बनवायचे असतील तर त्याचा आजचा भाव असणार आहे एक लाख बेचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये असा असणार आहे. सोन्याच्या भावामध्ये झालेली ही वाढ खरोखरच मोठी आणि विक्रमी आलेली आहे. याची अनेक कारणे सुद्धा असू शकतात. मग ती सध्याची लग्नसराई असो, आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडी असोत किंवा काही बड्या गुंतवणूकदारांनी केलेली मोठी खरेदी असो. शेवटी तुम्हाला काय वाटतं, सोन्याचे हे वाढलेले दर योग्य आहेत का? तुमच्या मते सोन्याचा भाव नेमका नक्की किती असायला हवा हे देखील खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. एक महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ फक्त आम्ही माहिती देण्याचा म्हणजेच एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे. हा कोणताही आर्थिक सल्ला नाही, त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी कृपया आपल्या आर्थिक सल्लागाराशी चर्चा करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.